नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या अस्सल तडका या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवते शेवग्याच्या शेंगा. स्टार्टरसाठी ही रेसिपी खूप छान आहे. भाजी तर आपण नेहमीच खातो, पण अशा प्रकारे शेंगा एकदा करून बघा, खूप छान लागतात. त्यासाठी मी इथे कांदा उभा चिरून घेते. एक मध्यम आकाराचा कांदा चालेल. इथे मी कढई ठेवली आहे तापायला आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि तेल गरम झालं की आपण त्यामध्ये 1 ते 2 चमचे जिरे टाकूया. आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये लसूण टाकणार आहे. लसूण पण मी उभा चिरून घेतला आहे. तुम्हाला हवं तर बारीक चिरून घेऊ शकता, पण उभा लसूण असेल तर खायलासुद्धा छान लागतो. कढीपत्ता टाकला आहे. व्यवस्थित लसूण आणि कढीपत्ता भाजून घेऊया तेलामध्ये. व्यवस्थित परतून झालंय. आता आपण यामध्ये कांदा टाकूया. थोडासा मोकळा करून टाकायचा आहे. आता यामध्ये मी सर्व कांदा टाकून घेते आणि थोडासा परतून घेईल. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा पूर्ण शिजवायची गरज नाही आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित परतून झाला आहे, तर मी त्यामध्ये आता शेंगा टाकून घेते. शेंगा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी तिखट आणि एक पाव चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे शेंगांना एक छान अशी आंबट चव येते. आणि आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते, चवीपुरतं मीठ आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण लावून शेंगा वाफवून घ्यायच्या आहेत. एक 10 मिनटं शेंगा वाफवून घेणार आहे मी, पण मध्ये मध्ये आपण झाकण काढून चेक करून घ्यायचं आहे आणि गरज असेल तर थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. आता एक 10 मिनटं मी वाफवून घेईन शेंगा. हे बघा, मी मध्ये एकदा उघडून बघितलं होतं आणि थोडा पाण्याचा हात शिंपडला होता आतमध्ये. हे बघा, शेंगा होत आल्या, तरी एक 2 ते 3 मिनटं अजून शिजू देत शेंगा, कारण की थोड्याशा कच्च्या वाटत आहेत मला. एकदा चेक करून घेऊ आपण. थोड्याशा कच्च्या आहेत. एक 3-4 मिनटं मी पुन्हा एकदा वाफ काढून घेते. एक 4 मिनटं मी पुन्हा एकदा वाफ काढून घेतली आणि आता शेंगा व्यवस्थित शिजल्या आहेत. तर त्यावर मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि ओला नारळ. थोडासा ओल्या नारळाचा चव घेतला आहे. ओल्या नारळामुळे शेवग्याच्या शेंगांना खूप छान चव येते, तुम्ही नक्की टाकून बघा. तर तयार आहेत आपल्या शेवग्याच्या शेंगा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. Thank you.